नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की फुलं जास्त दिवस कसे टिकतील, तर ते टिकवण्यासाठी मी सांगणार आहे. तर हे झेंडूचे फुलं आणि अष्टरचे फुलं आहे, 3 प्रकारचे फुलं आहेत. तर ते बाजारातून आणले. तर आता घटस्थापना दसरा आहे ना, तर 10-12 दिवस आपल्याला फुलं लागणार आहे. तर एकदाच जास्त आणून ठेवलेले, पण ते मग असं फ्रीजमध्ये ठेवले तर त्याला पाणी सुटणार, पानं चिपकणार, त्याच्या पाकळ्या हे होऊन जाणार, फ्रीजर होणार ते असे बर्फासारखे. तर मग तसे न करता आपण अशा पद्धतीने ठेवू शकतो, प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा या अशा डब्यामध्ये फुलं आपण भरून ठेवू शकतो आणि जसे लागेल तसे आपण घेऊ शकतो. तर मग मी आता बाजारातून आणलेले फुलं आहेत माझ्याकडं, तर ते मी आता अर्धे काढून ठेवले आहे, मला आत्ता लागतील लगेच, उद्या परवा लगेच त्याच्यासाठी. आणि बाकीचे फुलं मी जे चांगले चांगले होते ते मी त्या बरणीमध्ये भरून ठेवते आहे की जेणेकरून ते जास्त दिवस टिकतील. नाहीतर मग आता फुलं किती महाग आहे आणि आता अजून महाग होतील ते, तर आपल्याला घ्यावेच लागतील. तर आणि परत आपण पूजा वगैरे करत असतो तर आपल्याला बाहेर जायला पण टाईम नसतो. तर मग अगोदरच असे फुलं स्टोअर करून ठेवायचे, म्हणजे ते आपल्याला बाहेर पण जायला नको आणि पैसे पण जास्त नको. तर मी अशा पद्धतीने ठेवत आहे. मी नंतर पण दाखवेल, म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल की 8-10 दिवसांनी हे फुलं कसे राहतात ते, त्याची शॉर्ट येईल. तर आता पण मी थांबले असते 8-10 दिवसासाठी, पण मग आपण मग ती वेळ निघून जाते ना, कारण घटस्थापना पारायण असं आपलं असतं, 8-10 दिवसासाठी असतं, तर त्यावेळेलाच आपण फुलं स्टोअर करू शकतो. एरवी आपण बाजारातून थोडा वेळा एक दिवस 2 दिवसासाठी राहतात फुलं असे पण हे फुलं आपण जास्त दिवस टिकण्यासाठी अशा बरणीमध्ये, प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा अशा याच्यामध्ये ठेवून आपण त्याला जास्त दिवस टिकवू शकतो.
तर माझ्या गावाकडचे नेचर चॅनल आहे, मोनो झालेलं आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघताना ॲड पण बघा आणि कमेंट करा आणि लाईक पण करा, म्हणजे मला समजेल की किती जणांनी माझी व्हिडिओ बघितलेली आहे, म्हणजे कोणी कोणी बघितली ते पण मला समजेल. तर मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला देत राहील. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघत राहा. शॉर्ट व्हिडिओमध्ये पण माझी कॅट आहे रानू, रानूच्या व्हिडिओ जास्त असतात. तर ती रानू माझ्या अवतीभोवतीच असते, आता पण माझ्याजवळच बसलेली आहे. नंतर त्या डब्याला आहे ना फॉईल पेपरने कवर करायचं आणि झाकण लावून ठेवायचं. तर अशा पद्धतीने आपण जास्त दिवस फुलं टिकवू शकतो, 8, 10, 12 दिवस. तर मी तुम्हाला सांगेलच की फुलं किती दिवस राहिले ते, कारण मी फुलं ठेवण्याचा प्रयत्न करेल असंच 10-12 दिवसांसाठी. तर त्याची शॉर्ट व्हिडिओ मी बनवून दाखवेल की एवढे दिवस फुलं राहिले म्हणून. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बाकीचे फुलं पण मी ठेवले की जे मला आता आज उद्या लगेच लागतील तर म्हणून मी वरती काढून ठेवलेले आहे.
Thank you very much. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.